shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पहिल्यांदाच होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत संपूर्ण राज्याचं लक्ष kalyan loksabha मतदारसंघाकडे लागलं होतं. या मतदारसंघात मुख्यमंत्री eknath shinde यांचे सुपुत्र shrikant shinde यांना तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. त्यामुळे या मतदारसंघात shivsena फुटीनंतर देखील shrikant shinde पुन्हा एकदा निवडून येणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे. मतदान पार पडलंय, चार दिवसानंतर निकाल आहे, त्यामुळे कल्याणचा निकाल नेमका काय लागेल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. विद्यमान खासदार shrikant shinde यांना उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी या मतदारसंघात अनेक नाट्यमय घडामोडी घडत होत्या. kalyan मतदारसंघात यावेळी भाजपकडून देखील निवडणूक लढवण्याची जोरात तयारी सुरू होती. त्यामुळे kalyan मतदारसंघात महायुतीकडून भाजप की shivsena कोण उमेदवार देणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून होतं. मात्र शेवटी मुख्यमंत्री eknath shinde यांनी महायुतीचे उमेदवार म्हणून kalyan loksabha मतदारसंघातून shrikant shinde यांच्या नावाची घोषणा केली होती. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून या लोकसभा मतदारसंघात shrikant shinde यांच्या विरोधात vaishali darekar यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. यामुळे या मतदारसंघात मुख्य लढत shrikant shinde विरुद्ध vaishali darekar अशी पाहायला मिळाली. पाचव्या टप्प्यात झालेल्या निवडणुकीत या मतदारसंघात पन्नास पॉईंट बारा टक्के मतदान झालं असून त्यामध्ये पुरुष मतदारांचं प्रमाण बावन्न पॉईंट एकोणीस टक्के तर महिला मतदारांचं प्रमाण सत्तेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतकं आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत kalyan पूर्व विधानसभा क्षेत्रातून बावन्न पॉईंट एकोणीस टक्के मतदान झालं, तर सर्वात कमी मतदान अंबरनाथ विधानसभा क्षेत्रातून सत्तेचाळीस पॉईंट शून्य सहा टक्के इतकं झालं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यावेळी चार टक्के मतदान जास्त झाल्यानं या मतदारसंघात कोण बाजी मारणार याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत kalyan loksabha मतदारसंघात शेहेचाळीस पॉईंट सोळा टक्के मतदान झालं होतं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत shrikant shinde यांनी तीन लाख चव्वेचाळीस हजार तीनशे त्रेचाळीस मतांनी विजय मिळवला होता. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबाजी बाळाराम पाटील यांचा पराभव केला होता. बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या नावावरून राजकारण सुरू करणारे राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांचा kalyan loksabha मतदारसंघ हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघात अंबरनाथ, ulhasnagar, kalyan पूर्व, dombavli, kalyan ग्रामीण, मुंब्रा कळवा या विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. shivsena फुटीनंतर पहिल्यांदाच होत असलेल्या निवडणुकीमुळे ही निवडणूक eknath shinde आणि उद्धव ठाकरे यांच्यासाठी प्रतिष्ठेची बनली आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अगदी सहज shrikant shinde यांनी विजय मिळवला होता. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी शिवसेनेमध्ये दोन गट पडल्यानं या मतदारसंघात shrikant shinde यांच्यासाठी परिस्थिती पूर्णपणे बदललेली होती. त्यामुळे त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून उमेदवार देण्यात आल्यानं त्यांना मत विभाजनाचा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. shrikant shinde यांच्या विरोधात स्वतः माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी प्रचार केल्यानं shrikant shinde यांच्यासमोर विजयासाठी मोठं आव्हान निर्माण झालं.
गेल्या अनेक वर्षांपासून या मतदारसंघात शिवसेनेचं वर्चस्व पाहायला मिळत आहे. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत shivsena उमेदवारानं विजय मिळवले होते. यामुळे आपल्या बालेकिल्ल्यात विजय मिळवण्यासाठी आणि आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी ठाकरे गट आणि शिंदे गटासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. Kalyan Loksabha मतदारसंघात हिंदू मतदारांची संख्या ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आहे, तर मुस्लिम मतदारांची संख्या ही दहा ते पंधरा टक्के आणि अन्य मतदारांची संख्या शून्य ते पाच टक्के आहे. Kalyan Loksabha मतदारसंघात बहुतांश लोक उत्तर भारतीय आहेत. त्यानंतर सिंधी, मारवाडी, शीख, राजस्थानी, गुजराती, जैन आणि पंजाबी आहेत. याशिवाय सुमारे दोन लाख इतर प्रांतीय मतदार आहेत. त्यात दक्षिण भारतातील आसाम, ओडिसा, हिमाचल प्रदेश आदी राज्यातील लोकांचाही समावेश आहे. मात्र या निवडणुकीत ठाकरे गट आणि शिंदे गटाकडून प्रचारामध्ये खरी shivsena आणि खोटी shivsena, सहानुभूती यासारख्या मुद्द्यांवर प्रचार झाल्यानं याचा कोणाला फायदा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. Kalyan Loksabha मतदारसंघात गेल्या अनेक वर्षांपासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. या व्यतिरिक्त वाहतूक कोंडी आणि फेरीवाले या प्रमुख समस्या आहेत. मात्र यावेळी खरी shivsena आणि खोटी शिवसेनेच्या लढाईत महत्त्वाच्या विषयांकडे दुर्लक्ष होत असल्याचं मत स्थानिक मतदार व्यक्त करीत आहेत. Kalyan Loksabha मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे जितेंद्र आव्हाड आमदार आहेत, तर अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात shivsena शिंदे गटाचे balaji kinikar आमदार आहेत. ulhasnagar विधानसभा मतदारसंघात भाजपचे कुमार आयलानी आमदार आहेत, तर dombavli विधानसभा मतदारसंघात ravindra chavhan हे आमदार आहेत, तर मनसेचे pramod patil kalyan ग्रामीणमधून आमदार आहेत. Kalyan पूर्वमधून भाजपचे ganpat gaikawad आमदार आहेत. शेवट काय तर यामुळे या मतदारसंघाबाबत सध्या अनेक मतप्रवाह दिसून येत आहेत. त्यामुळे Kalyan Loksabha मतदारसंघात यावेळी कोण बाजी मारणार हे चार जून रोजी स्पष्ट होणार आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.